नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहतात Maval Parisar News. आत्ता आपण टाकवे या ठिकाणी आंतरमावळामध्ये आपण आता आलेलो आहोत. आपण अ, बघितलं तर अ, संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये, अ, महाराष्ट्रामध्ये अ, लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे आणि आता याच अनुषंगाने आपण टाकवे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण आता इथं काही अ, म, वडील मंडळी बसलेली आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत. बाबा, काय सांग- काय विकास
बारणे दहा वर्ष झाला निवडून आला तर आंतरमावळात कधी आला बी नाही, कधी ढोकून बघितलं नाही. उगाच शेळकेच्या माध्यमातून आमचा विकास होते तालुक्याचा, मावळ आमदारच्या या माध्यमातून. हा बारणे कधी आलाच नाही. आमचं मत आहे वाघेराला मग आम्ही पुढे आणणार आहे, असं आमचं मत आहे.
वाघेरे
हा विकास काय होतो, पिंपरी चिंचवडचा विकास इतका जोरात केलाय दहा वर्षापासून पण आणि मावळाचा विकास बी तो करणार आहे. बारणे अजून ढुकूनच बघत नाही मावळा. दहा वर्ष वा- खासदार येतो, मावळा तर कधी आला त्याला विचारा माहिती तोंडावर.
त्यांच्या माध्यमातून काही लोक सांगतात.
ती लोक काय सांगतात त्यांना जे अनुभव नाही ती लोक बोलतात, ज्यांना अनुभव आहे ती लोक नाही बोलत. आम्हाला अनुभव आहे त्या गोष्टीचा म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो. तर बारणे दहा वर्षात मावळ तालुक्यात मी आता हा उड्डाण पूल थांबला का थांबला मग?
काय बी नाही केलं.
शेळके एवढा तर पडतो तो का तर पडला नाही? तो खासदार आहे ना, सात आठ जिल्हा हा तालुक्याचा खासदार आहे, त्यांनी नको दाखवायला का?
काय बी नाही.
एकटा शेळके पडतो. शेळके तर शेळकेच्यासाठी आम्ही तू- लोकांना बा- लोकांची भावना ब- याच्याकडून बा- बा- याच्याकडून ओढतो ना.
आता सुनील आमदारांनी सुनील अण्णा शेळके यांनी अं, बारणेंना पाठिंबा द्यायचं सांगितलं.
हा, त्यांनी सांगितलं बरं, आमचं स्वतः आम्हाला वाटतं ना बारण्याला नाही पाठिंबा द्यायला पाहिजे त्यांनी, याला पाठिंबा द्यायला पाहिजे. हा कामाचा माणूस आहे हा. हा तुम्हाला स्पष्ट सांगतो मी, मी काय बघा पुन्हा दबाव जमत नाही.
तुमचं तुमचं वैयक्तिक मत वाघेरे यांना
वाघेऱ्याला मतदान सगळ्यांनी करावा, वाघेऱ्याला आपला खासदार करावा, बारण्याला तुम्ही येऊन देऊ नाही मग मग का तर बारणे दहा वर्ष आलाच नाही मावळा. त्यांनी सांगा मला मावळा तालुक्यात कधी आलो का मी काय म्हणतात हे सगळं याच्या काळात झाले, आमदारांनी करून घेतले ना.
ते रस्ते कॉन्क्रीट वगैरे
हा बिलकुल.
बरं, शेळके आमदारांचं काम आहे आमच्या मावळात. आणि शेळके शेळकेचं असताना शेळके आम्ही लय मतांनी काटफोड आणला असायचा.
हा.
बघा तुम्ही का आमदार केला शेळके लय मतांनी पुढे आणला. शेळक्याचा पाठून आमदार पूर्ण आहे,
आतापर्यंत काही
काहीच केलं नाही मावळा, ढुकून नाही बघितलं मावळा.
त्यावर तो नाही तो नाही दाखवली.
आम्ही खोटं बोलणार माणसं काय पांडुरंगाची खंड आहे माणसं पांडु पांडुरंगाच्या जवळ बोलतो आम्ही, काही खोटं बोलतो.
बाकीचे कामाचा तिचा विषय.
दहा वर्ष गिरनारच्या प- पुलाच्या अलीकडे तो माणूस आला, काय मावळा चालेल नाही काय.
हा.
आता आमदारांचा जवळचा होता म्हणून त्यांनी एवढी कामं जावं उचल खाली आणि त्यांना पाठिंबा होता अजितदादांचा, म्हणून ते कामं झाली. आणि आम्ही अजितदादांचा पाठिंबा द्या मा- माणसं माणसांनी आम्ही. पण आम्हाला आता हे त्यांना विरोध करता येईल नाही, आलं नाही याच्यामुळं, त्या माणसामुळं. दुसरं काय आहे ना, आम्हाला वाटतं विकास करा कुणी, भाजपचा या राष्ट्रवादीचा या कुणाचा या, बरं मावळाचा विकास व्हावा, ही आवड आहे.
आम्ही तर काय तर आम्ही बाजू माणसं आम्हाला काय काय लहान म्हणून नाही, पण विकासाचं आम्हाला महत्व आहे. दुसरं काय, आणि मोदी सारखा माणूस मिळायला बिना आम्हाला ते बी वाटत, पण विकास करायला पाहिजे. कुणी या भाजपच्या या राष्ट्रवादीच्या या आय काँग्रेसचा आम्हाला विकास म्हणून महत्वाचे, जो विकास करेल त्याच्या मागे आम्ही थांब, असं आमचं म्हणणं आहे. हा, आम्ही वाघेला पाठवू मतदान आहे. म्हणजे मी जर मामा हे झालं तर वाघेला पाठवू मतदान. मी स्वतः मी स्वतः माझ्या वैयक्तिक सांगतो.
वाघेरे पाटील चालवणार का कोण?
नाही, वाघेरे पाटील चालवीतीनच असा मला म्हणजे पूर्ण शब्द आले, कारण मी त्या पुतळ्या त्यांना पाहिले. आता बाहेर तर आमच्या पार्टीवरच आहे, कारण इकडे कधीच नाही आल्यामुळं बाकीचा विषयच नाही काही त्यांचा आमचा. कारण काय काम कर काम नाही केलं फायदा काय त्याचा? नुसतं सगळ्यांना म- न- प्रत्येक वेळेला त्यांनीच उड्या मारायच्या, लोकांकडे पाहायचंच नाही, पर गरीब गरिबांच्यापर्यंत यायला पाहिजे त्यांनी. मग त्याच्याबद्दल जर काही शोधितच जर नाही तर नक्की कोणाला म्हणावं काय, असं आहे ना. नाव ठेवायचं कारण काही नाही, का- कारण ती बी आपली ती बी आपली ते फक्त
मग तुमचं तुमचं मत आता कोणाला?
आता तिकडेच ना वाघेरेकडे.
एकशे चौतीस मावळ लोकसभा मतदारसंघात आता नवीन चेहऱ्याला संधी द्यायची आहे. संजोग भाऊ वाघेरे कमीत कमी दोन लाख मतांनी तरी, कारण मागच्या दहा वर्षामध्ये आप्पांचं त्या गावात कधी येणं पण झालं नाही, कधी मतदारांना भेटी गाठी नाही, कधी फोन केला तर कधी आपण फोन कधी लागत नाही, कधी उचलला जात नाही, कधी मतदारांना. आम्ही मतदार राजा आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, आमच्या तुम्ही समस्या जाणून घेतल्या पाहिजे ना. आमच्या समस्या काय आहेत, आम्ही कधी तुम्हाला फोन केला तर तुम्ही तो फोन उचलला पाहिजे. तुम्ही कामात असेल, मीटिंगमध्ये असेल तर तुम्ही परत तुम्ही रिप्लाय देऊ शकत नाही का आम्हाला? म्हणजे या पाच वर्षामध्ये आप्पांनी सांगावं की टाकळीमध्ये किती वेळा व्हिजिट दिली. म्हणजे संजोग भाऊंनी कमीत कमी दहा वेळा इथं व्हिजिट दिलेली आहे निवडणुकीच्या आधी. निवडणुकीच्या आधी जर दहा वेळा तो माणूस येत असेल तर निवडून आल्यानंतर तो कमीत कमी वीस वेळा येऊ शकतो ना. त्यामुळे आम्ही संजोग भाऊ वाघेरे पाटलांनाच मतदान करणार एक हजार एक टक्का.
दादा, काय नाव तुमचं?
माझं रविदास नामदेव असवले, शिवसेना आमदार मावळ अध्यक्ष आहे, ठाकरे गटाचा आहे. तुम्ही नाही ना म्हणता दोन हजार आठ पासून काम करतो शिवसेनेच्या ठाकरेंचे. तर माझी एक इच्छा आहे व हे बारणे खासदार होते दहा वर्षे, त्यांनी काय केलं, आम्ही शाखा प्रमुख असताना विभाग प्रमुख असताना आम्हाला काही त्यांनी ना सुविधा दिल्या नाही. आणि खासदार फंड, आमदार फंड आज त्या काही असू दे, त्यांनी आम्हाला आतापर्यंत पोहोचवले नाही. तर आत्ता संजय भाऊ वाघेरे हे हेच आमचे पक्षाचे नेते आणि हेच आज भावी खासदार आहे. आणि शंभर टक्के आज दोन अडीच तीन लाखांनी हे विजय होणार आहे, हे आमची इच्छा आहे आणि करणार आम्ही. आम्हाला हेच अ, अभिमान आहे. आम्हाला नवीन चेहरा द्यायचा आहे, ते चांगल्या प्रकारे आम्ही शंभर टक्के रेट देऊ आणि आम्ही एक शिवसैनिक म्हणून ठाम निर्णयाने त्यांना आम्ही निवडून आणणार, एवढं आमचं शंभर टक्के आश्वासन आहे.
माणूस आहे.
नवीन चेहरा.
विकासाच्या दृष्टिकोनातून.
विकासाच्या दृष्टिकोनाने पण तो कार्य करणारा माणूस आहे, आम्हाला माहिती आहे. माहिती आहे.
गेल्या दहा वर्षामध्ये गावचा विकास झाला आहे.
विकास झाला, विकास होण्याबद्दल काय नाही, पण आम्हाला फक्त ठाकरे पाहिजे. ठाकरे म्हणून आम्ही वाघेरेला मतदान करणार.
तुमच्या मनातलं कोण खासदार असणार?
सध्या तरी आपण या ठिकाणी मावळ विधानसभा लोकसभेच्या लोकसभेतून नवीन खेळाला संधी दिली पाहिजे. आज आंदर मावळच्या जनतेचा एक प्रश्न आहे, पंचवीस ते तीस वर्ष आलं रेल्वे उड्डाणपूल कान्हे फाट्याचा, आजपर्यंत तो मार्गी लागलेला नाही. तिथून पाठीमागं गजानन बाबर होते, त्यानंतर श्रीरंगआप्पा बारणे दहा वर्ष झाले. त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये कमीत कमी कितीतरी वेळा सांगितलं की मी रेल्वे रेल्वे उड्डाणपूल या ठिकाणी प्रश्न मार्गी लावेल, पण हा प्रश्न काही मार्गी लागला नाही. त्यामुळे आता आम्ही संजोग वाघेरे यांना प्रचंड बहुमताने निवडून देणार आहोत आणि त्यांच्याकडे एकच मागणी आहे आंदर मावळ जनतेची, ती फक्त कान्हे फाट्याचा रेल्वे डंप. त्यामुळे आंदर मावळातून विकास रेखडलेला आहे.
काही गावातील लोक तर म्हणतात की विकास केला आहे.
नाही नाही विकास विकास केला नाही केला यात नाही, पण रेल्वे उड्डाणपुलामुळे टाकवे गावातील कंपन्या स्थलांतरित होत चाललेल्या आहेत.
मत
संजय बाबू.
वर्ष झाले असणारे अं, माजी खासदार जे आहेत खासदार पहिले, ते काय कधी गावाला येत नाही, कधी भेट देत नाही, ते फोन उचलत नाही. ह्यावेळेस नक्कीच नवीन त्याला संधी द्यायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे आणि शंभर टक्के त्यांना लीड भेटल्याशिवाय राहणार नाही.
यावेळेस आम्ही बदल आणि घडवणार आहे. गेली दहा वर्ष आम्ही म्हणजे श्रीरंगाप्पा बारणे खासदार म्हणून इथून निवडून आले होते, पण त्यां- त्यांनी या भागात म्हणजे काही अं, टाकवे गाव तर कधी आलेच नाही. ते मला तर आठवतही नाही. पत्र म्हणजे बरं मंदिराचं एक पत्र्याचं शेड सोडताय, कोणतंही त्यांनी काम केलेलं नाहीये. कसं आहे माहितीये का, काही तरी विकास कामं झाली पाहिजे. नुसतं निवडून यायचं आणि इकडे परत या- पाहायचंच नाही, त्याला काय अर्थच नाहीये ना.
तोंडच तोंडच करायचं नाही इकडे म्हटलं काय उपयोग होतो?
संजोग भाई वाघेरे यांना आम्ही संधी देणार यावेळेस, शंभर टक्के निवडून येतील याची खात्री आहे. सगळे युवकांनी आम्ही ठरवले की संजोग भाऊ वाघेरे त्यांनाच आम्ही मतदान करणार.
पाहिलं तर या टाकवे गावामध्ये आता आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. तर प्रत्येकाच्या अ, मनामध्ये अ, वाघेरे पाटील म्हणूनच निवडून आम्ही देऊ, आम्हाला खासदार वाघेरे पाटीलच हवा, अशा प्रकारचं ठाम मत इथल्या गावकऱ्या लोकांनी अ, दिलेलं आहे. मावळ परिसरासाठी मी सचिन मोरे, टाकवे.